नमस्कार, श्री Swami Samarth. जर तुमचे टॉयलेट बाथरूम स्वच्छ नसेल तर घरात कधीही टिकणार नाही पैसा. वास्तुशास्त्रात घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्याचा बारकाईने अभ्यास केला आहे. त्या दृष्टिकोनातून टॉयलेट बाथरूम स्वच्छतेचे महत्त्व जाणून घ्या. घराच्या वास्तुदोषाचे कारण केवळ दिशा आणि तिथे ठेवलेल्या वस्तू नसून काही सवयी देखील आहेत ज्या तुम्ही अंगीकारत आहात. अनेकदा आपण अनावधानाने अशा काही गोष्टी करतो ज्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. त्या गोष्टी वास्तुदोष आणि आर्थिक अडचणीला कारणीभूत ठरू शकतात. अशाच सवयीपैकी एक सवय निगडीत आहे आपल्या आंघोळीशी. आंघोळ केल्यानंतर आपण स्वच्छ होतो तेवढी स्वच्छता आपल्या वास्तूमध्ये ठेवावी असे वास्तुशास्त्र सांगते. वास्तुशास्त्रानुसार आपली न्हाणी घर अर्थात बाथरूम स्वच्छ ठेवले नाही तर घर बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, रोगराई वाढते, आजार होतात आणि आर्थिक स्थिती ढासळू लागते. यासाठी कोणत्या सवयी अंगीकारायला हवेत ते जाणून घेऊया. अनेक अशा सवयी आहेत. आंघोळ झाल्यावर कपडे बाथरूममध्ये फरशीवर टाकून देतात किंवा एखाद्या बादलीत ओले कपडे भरून ठेवतात. त्यामुळे कपड्यांचा कुबट वास येतो, कपडे खराब होतात आणि त्यामुळे बाथरूम अस्वच्छ राहण्याला हातभार लागतो. तो गलिच्छपणा टाळण्यासाठी आपले अंतर्वस्त्र आंघोळीआधी धुवून टाकावे व अन्य कपडे ओले न करता एका बादलीत ठेवून मग धुवायला टाकावेत. बाथरूममध्ये गुंतून जमा करून ठेव गुंतुळं जमा करून ठेवू नये. ते दिसायला खराब दिसतात आणि त्यावर साबणाचा पाण्याचा थर किंवा फेस साचून फरशी गुळगुळीत बनते. यासाठी वेळोवेळी बाथरूम स्वच्छ ठेवायला हवे. गुंतूळ केराच्या टोपलीत टाकून द्यायला हवेत. बाथरूममध्ये शोभेसाठी रोपटी, वेली लावल्या असतील तर त्याची योग्य निगा घेतली पाहिजे. त्यात आळ्या, किडे यांचा प्रादुर्भाव होऊ दिला नाही पाहिजे याची दक्षता घेतली पाहिजे. नॅपकिन तसेच टावेल यांच्या स्वच्छतेसाठी काळजी घेतली पाहिजे. त्यांचा संपर्क थेट नाकातोंडाशी येत असल्याने अस्वच्छ टॉवेलमुळे रोगराई होऊ शकते. टॉवेल इतके सुती पाय पुसणे देखील महत्त्वाचे आहे. त्यावर पाय स्वच्छ पुसले असता ओल्या पायाचा चिखल डाग घरात येणार नाही. बाथरूममध्ये आरसा लावलेला असेल तर तो सुस्थितीत असावा याची काळजी घ्या. तो पडणार नाही अशा जागी ठेवा. भेग प भेगा पडलेला आरसा वापरू नये. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.